पण फिनिशिंग होती. आणि या बाजूला बघू शकता की कशा प्रकारे ती मूर्ती तयार केली जाते. पूर्णपणे यावरची पूर्ण नवीन डिझाईन मध्ये आपल्याला इथं गणपतीच्या मूर्त्या बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही.
अब मेरे पास कम से कम नहीं बोले तो 17-18 वेराइटी आपको देखने मिलेंगे, अलग अलग.
अलग अलग. हा.
अभी माल पूरा मेरा कंप्लीट हो चुका है, अभी डिलीवरी के लिए तैयार है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एका ब्लॉग मध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती उत्सव जे आहे ते आता काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. तर या वर्षीच्या नवीन नवीन कसल्या कसल्या प्रकारच्या डिझाईन्स आलेल्या आहेत, कसल्या कसल्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळणार आहेत नांदेडमध्ये तुम्हाला खरेदीसाठी. तर आपण सध्या उभे आहोत नांदेडमधील जे वसरणी जो भाग आहे त्या भागामध्ये उभे आहोत आणि या ठिकाणीच आपल्याला 3-4 असे कारखाने आहेत जिथं गणपतीच्या मूर्त्या तयार केल्या जातात. लहानात लहान ते मोठ्यात मोठ्या सर्व गणपतीच्या मूर्त्या इथं तयार केल्या जातात आणि इथं तुम्हाला कमीत कमी दरामध्ये गणपतीच्या मूर्त्या मिळतात. तर आपण हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर या पर्यंत बघा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा व्हिडिओ. चला सध्या आपण पाठीमागं म्हणजे पाहू शकता तर इथंच आपल्याला पूर्ण गणपतीची मेकिंग जे साचा असतो तो तयार केला जातो. आणि पाठीमागं बघू शकता काही मूर्त्या ज्या आहेत ते सध्या कच्च्यामध्ये बनवण्यात आलेल्या आहेत आणि याच्यानंतर याची पण फिनिशिंग होती. आणि ह्या बाजूला बघू शकता की कशा प्रकारे ती मूर्ती तयार केली जाते. पूर्णपणे असं मोकळं केलं जातं. मोकळं करून त्याला पाण्याचं हे जे POP आहे, POP ना, हा, हे जे POP आहे ते POP चांगल्या प्रकारे पाण्यात मिक्स करून त्याला ते गवतात टाकून ह्या साच्यामध्ये लावलं जातं आणि नंतर त्याला त्या साच्यातून काढून हे अशा प्रकारे ही मूर्ती तयार होते. आणि दरवर्षी नवीन नवीन डिझाईन मध्ये आपल्याला गणपतीच्या मूर्त्या बघायला मिळतात, कारण की दरवर्षी वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे जसे कस्टमर असतात त्यांना नवीन नवीन डिझाईनची डिमांड असते की दरवर्षी नवीन डिझाईन पाहिजे. त्याच्यामध्येच आपल्या नांदेडमध्ये या कारखान्यामध्ये दरवर्षी नवीन डिझाईन तयार होते आणि लहानात लहानात मोठ्यात मोठ्या सर्व साईजमध्ये आपल्याला गणपतीच्या मूर्त्या इथं बघायला मिळतात. या बाजूला जे आहे ते कच्चं मटेरियल तयार होते आणि त्याच्याच नंतर त्याला हे बाजूला तुम्ही बघू शकता की इथं गणपतीच्या काही मूर्त्या आहेत जे रॅप करून ठेवलेले आहेत, ते की ते पाण्यानं खराब होऊ नये त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर त्याला या कारखान्यातून इकडल्या सेक्शनकडून या बाजूला घेऊन जाता येतात. ह्या बाजूला घेऊन जाऊन इथं त्यांना कलरिंगचं काम केलं जाते. आता तुम्ही बघू शकता की इथं काम चालू आहे सध्या. हे कारागीर आहेत जे काम करायला पूर्ण गणपतीला कलर देण्याचं काम इथं सध्या व्हायले. आणि यावरची पूर्ण नवीन डिझाईन मध्ये आपल्याला इथं गणपतीच्या मूर्त्या बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही.
आणि खास करून तुम्ही इथं बघू शकता की इथं साईबाबांच्या रूपामध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती इथं बसलेली दिसते. ही युनिक डिझाईन यावर्षी आलेली आहे. खूपच बारीक काम असते कलरिंगचं पण, कारण की दरवेळेस कलर देताना ते शेड चेंज करावं लागतात, कारण की नखापासून ते पूर्ण बॉडीला, मुकुटाला असे हे डमरू वगैरे जे पण इथं बनवलेलं असतात सगळ्यांना कलर वेगळे वेगळे कलर असतात. खूपच मेहनतीचं आणि खूपच बारीकीचं काम असते. तर मित्रांनो, सध्या आपल्या सोबत आहे ते हे जे कारखाना आहे त्याचे ऑनर आपल्या सोबत आहेत. आणि नमस्ते भैया, ये जो मूर्ति आप बनाते मतलब कब से स्टार्ट करते मूर्ति बनाना?
नमस्कार जी। ये काम हमारा नवंबर से दिसंबर में चालू हो जाता।
नवंबर दिसंबर,
नवंबर दिसंबर दिवाली होते काम चालू हो जाता हमारा।
दिवाली से।
हाँ, तो सबसे पहले बनाना पड़ता हमको इसके साँचे, हर साल नए बनाना पड़ता। तो पुराने पहले की जो साँचे वो इस साल माल नहीं बिकता, नए साँचे का काम चालू हो जाता नवंबर से लेके दिसंबर जनवरी तक।
मतलब हर साल कस्टमर नई डिजाइन चाहिए।
नया डिजाइन मांगता, नया डिजाइन। फिर जनवरी के बाद फिर उसका मूर्ति बनाने का काम चालू हो जाता।
जनवरी से 30 साल से आप मतलब ये इसमें ये लाइन में समझो आप।
ये बिजनेस में, हाँ, मूर्तिकार।
ओके, अब ये जो मूर्ति आपकी बनते इसको टाइम कितना लगता है बनने के लिए?
वैसा तो जैसे साचा तैयार हो गया तो एक दिन में ये साइज की मूर्ति कम से कम हम 12 से 15 बना लेते एक दिन में।
ये पीछे एक दिन में।
कंप्लीट नहीं होती, 2 दिन कंप्लीट होने को लगते, उसे हाथ वगैरह जॉइंटिंग अलग रहता, कच्चा माल होता।
मतलब कच्चा माल होता। हाँ,
पेंटिंग के लिए स्पेशल 3 महीने रखना ही पड़ता हमको लास्ट के
ओके, मतलब पूरा टचअप देने के लिए।
टचअप, आखिरी टचअप के लिए 3 महीने लगते हैं हमको।
हाँ,
तो यहाँ से पूरा तेलंगाना माल जाता अपना, आंध्रा तेलंगाना व्यापारी ले जाते हैं यहाँ से।
मतलब पूरा ट्रायल नई डाई।
हर साल नए डाई, डाई को कम से कम 10 से 12 लाख का खर्चा, किसी का 15 लाख का, किसी का 20 लाख का, खाली सांचों में खर्चा होता है इतना।
तो कुछ नए डिजाइन में कौन से डिजाइन में आए?
ये सब आप देख रहे हैं पूरे टोटल नए डिजाइन है मेरे पास टोटल।
हाँ, जैसे वो साईं बाबा के इसमें ये पीछे।
ये परबाल वाला है, ये वाला परबाल वाला है, दूसरी बात फिर वो मतलब सब अलग अलग प्रकार की मूर्तियां देखने मिलेंगे आपको।
हाँ
थोड़ी देर के लिए इसको नाक बनाया, माउली बोलते, माउली ये तुलसी का बिंद्रा बने, हाँ ये माउली है, तुलसी का बिंद्रा बने।
हाँ हाँ, ये बरोबर, इस तरह इधर नजर ही नहीं गई मुझे ये अंतर। हाँ
उसके बाद में वहाँ एक माउली का अपने पास शिव जी की मुंडी लगे हुए है उस पर।
हाँ, तो यहाँ पे अंदर आ जाओ इधर,
अब मेरे पास कम से कम नहीं नहीं बोले तो 17 18 वेराइटी आपको देखने मिलेंगे अलग अलग।
अलग अलग। हाँ, अब यहाँ,
अभी माल पूरा मेरा कंप्लीट हो चुका है, अभी डिलीवरी के लिए तैयार है।
हाँ, ओके,
अभी एक 7-8 बजे गाड़ी आएंगी मेरे पास सिरसिला की, वो गाड़ी अभी लोड करना है मुझे।
तो अभी ये बाहर भी देते हैं या नांदेड़ में भी सेल करते हैं आप?
नांदेड़ का कैसा है, मंडल का मतलब वो 5% है, टोटल 90-95% माल हमारा होलसेल से बाहर जाता।
जो मंडल और इधर 5%। ओके, मतलब कोई मंडल वाले आए तो ऐसे मिल जाएगा।
मिल जाएगा, मिल जाएगा, लेकिन यहाँ आकर लेना पड़ेगा आपको। ऑनलाइन बुकिंग नहीं रहती, फोन पे वगैरह नहीं।
हाँ, पर कांटेक्ट करके आपको पूछ सकते हैं अवेलेबल है नहीं है।
पूछ सकते हैं मूर्ति है क्या, कौन से साइज की है, कोई फोटो डालो बोलता,
फिर भी ये साइजेस के हिसाब से प्राइस रहते ना, फिर भी क्या प्राइस?
साइज के हिसाब से। मेरे पास 4 फीट से लेके 11 फीट तक है।
हाँ,
अब 4 फीट का कम से कम नहीं नहीं बोले तो 6000 से लेके ऊपर 40,000 तक की मूर्ति अपने पास अवेलेबल है।
मतलब उसके इसके अनुसार।
बीच का रेंज सभी आ जाती है इसमें, 4 से लेके 40 तक।
ओके, तो अभी ये पूरा माल कंप्लीट है इधर का?
ये पूरा कंप्लीट है, अभी इसका डिलीवरी देना बाकी है समझो आप,
ओके, ये भी पूरे बाहर जाने वाले।
पूरा बाहर जाने वाला है।
ओके ओके, तो अपना एक बार कांटेक्ट नंबर बता दीजिए, मतलब कैसा है, अभी तो गणपति सीजन अभी आने चला कुछ ही दिनों में है, तो एक बार कॉन्टैक्ट नंबर और अपना एड्रेस बता दीजिए, क्योंकि अपनी ऑडियंस आ जाएंगी सुनने वाले।
बिल्कुल बिल्कुल। चंद्र सिंह ठाकुर, चंद्र आर्ट। मेरा कॉन्टैक्ट नंबर है 9890000341, Vasarni road, Saibaba temple, Nanded.
चलो तर मित्रांनो, तुम्हालाही लवकरात लवकर बुकिंग जर इथली करायची असेल तर ज्याने दादांनी कॉन्टॅक्ट नंबर तर दिलेलाच आहे, तरी तुम्ही स्वतः येऊन जर इथं बघितलं तुम्हाला भरपूर काय व्हरायटी डिझाईन मिळून जातील. तर लवकरात लवकर येऊन आपल्या मंडळासाठी, घरच्यांसाठी मूर्ती घेऊन खरेदी करू शकता. तर लवकरात लवकर येऊन इथं व्हिजिट करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणचे व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.